Shri Swami Samarth. का मानता तुम्ही या स्वामीला? याच्या दुसऱ्या भागात तुमचं मी कुणाल शिंदे स्वागत करतो. मित्रांनो, पहिल्या भागाला तुम्ही भरपूर चांगला प्रतिसाद दिला म्हणून आज दुसरा भाग घेऊन आलो आहे. मला पहिला तर तुम्हाला ना हे सांगायचं आहे, मी हा थंबेल असा जो ठेवला आहे की का मानता तुम्ही या स्वामीला, तर मित्रांनो प्रत्येकाच्या मनात पडलेला हा प्रश्न आहे जो स्वामींना मानत नाही. त्याच्यामुळे जे लोकांच्या मनात आहे ना तेच मी थंबेलवर ठेवलं आहे आणि त्याच्या खाली लिहिलं आहे, अरे काय येड लागलं आहे काय तुला स्वामींचं, असं काय लिहिलं आहे ते म्हणजे तेच आहे, स्वामींचं याड जे आहे ना ते सगळ्यांना लागलेलं आहे, याड हा याड. आणि त्याच्यामुळे मलाही असं वाटतंय कुठेतरी मी त्याच याडाच्या मार्गाला चाललो आहे. त्याच्यामुळे म्हणून माझ्या मनाला जे वाटलं ते मी लिहिलं. आणि त्यात तुम्हाला काय वाटत असेल किंवा तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघताय ते तुमचं तुम्हाला लक लाभो. मला तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं आहे, त्या थंबेलवर जे लिहिलं होतं ते तुम्ही कुणी मनावर घेऊ नका. आणि कसं आहे, मी नॉर्मल काहीतरी असं थंबेल ठेवलं असतं तर कोणी माझा व्हिडिओ बघायला आलं नसतं किंवा कोणाला इच्छा नसती, पण स्वामींबद्दल मला तुम्हाला काही चांगल्या गोष्टी सांगायच्या आहेत किंवा स्वामींबद्दल चांगल्या गप्पा मारायच्या असतात म्हणून म्हणून फक्त मी असं थंबेल ठेवतोय. माफ करा, याच्या मागचा फक्त उद्देश माझा हाच आहे की मी जे स्वामींबद्दल तुम्हाला सांगतोय, हे जे Swami भक्तांना सेवेकरांना एकत्र आणायचा माझा जो प्रयत्न आहे तोच त्याच्यामागे माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जे मी सगळ्या गोष्टी बोललो त्यानंतर मला बऱ्याच जणांनी फोन केले. मला एक डोंबोलीमधून फोन आला आणि त्यांनी मला भरपूर स्वामींविषयी सांगितलं आणि नंतर त्यांनी असं देखील सांगितलं की साईबाबा हे स्वामींचे शिष्य होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटलं की कुठेतरी मनामध्ये होतं, मी वाचलं पण होतं, तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं पण, साईबाबा आणि Swami Samarth यांचं काय नातं होतं ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी सांगितल्या. पण मी लवकरच त्यांचा एक पॉडकास्ट घेऊन येईल. तुमच्याही संपर्कात कोणी Swami भक्त असेल ज्यांना भरपूर जास्त स्वामींची माहिती असेल, मला संपर्क करा. माझा नंबर मी खाली देतो आणि मला सांगा कृपया, मला स्वामींबद्दल जाणून घ्यायची इच्छा आहे आणि स्वामींबद्दल तुम्हालाही सांगण्याची इच्छा आहे सगळ्या गोष्टी. आणि त्याच्याचमुळे मित्रांनो मी तुमच्यापर्यंत या चॅनलद्वारे Swami हे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची मित्रांनो, आज जर का तुम्ही फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर पाहिलं असेल किंवा यूट्यूबवर की आहे ना एक पोस्ट येते, त्या पोस्टमध्ये काय लिहिलेलं असं माहिती आहे काय, थांबा, जर तुम्ही Swami भक्त असाल तर दहा वेळा लिहा Swami Samarth, जर तुम्ही Swami भक्त असाल तर हा व्हिडिओ किंवा हा फोटो इग्नोर करता कामा नये, नाहीतर Swami तुमच्या नाराज होतील, तुम्हाला स्वामींची शपथ आहे. हे असे जे काय मेसेजेस व्हायरल होतात ना मित्रांनो, माझं खरं डोकं आहे ना टाळकं फिरतं. मला तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण हे असे व्ह्यूज काय कामाचे का, असे फोटोज माझ्या फोटोला फक्त व्ह्यूज मिळायला पाहिजे म्हणून हे असे फोटो टाकतात ना, मला खरं त्याचा आहे ना त्याचा मी विरोध करतो. आता हे मी थंबेलवर मी जे ठेवतोय ना ते माझ्या मनातलं आहे, मी तुम्हाला ज्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आता हे थंबेलवर मी ठेवून मी तुमच्याशी गप्पा मारतोय, मला असं वाटतं माझ्या या गप्पा तुम्हाला आवडतायत ना, त्याच्यामुळे तुम्ही थांबलायत आत आता इथपर्यंत. आणि हे उगाचच काहीतरी हे बोलतात किंवा टाकतात ना, ते मी त्याच्या विरोधात आहे मित्रांनो. मी खरं Swami भक्त जेव्हा नव्हतो तेव्हापासूनचे हे मी पाहतो. मला आता तर Swami भक्त होत चाललोय मी, तर त्यामुळे मला भरपूर अशा गोष्टी आहेत ते मला खटकतात. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, याच्या पुढे जर का तुम्ही अशी पोस्ट पाहिली की जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर हे क्लिक करा, इथं लाईक करा, स्वामी समर्थ लिहा, तुमचा दिवस चांगला जाईल, काय आनंदाची बातमी मिळेल. हे असे गोष्टी ना त्याला ना बाजूला ठेवा, कारण माझे स्वामी आहेत ना हे तुमच्या कायम पाठीशी आहेत. म्हणजे बोलतातच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळे असले लाईक वगैरे करून किंवा अशा गोष्टी करून ते जबरदस्ती जे बोलतात ना, हे कोण असतात ते टाकणारे फोटोज वगैरे, हे जबरदस्ती जे आम्हाला लाईक करा तर तुम्हाला आनंदाची बातमी भेटेल वगैरे बोलतात ना, त्या पोस्टला तुम्ही इग्नोर करा. माझी प्रत्येक सेवेकरी स्वामी भक्तांना विनंती आहे. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, साईबाबा आणि स्वामी समर्थ यांच्या दोघांच्या नातांबद्दल तुम्हाला काय माहीत असेल तर मला खरंच फोन करा किंवा मेसेज करा, व्हॉट्सअपला मी नंबर दिलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी साईबाबांचा भक्त होतो आणि त्याच्यानंतर मी स्वामींचा भक्त झालो. माझ्यासारखे बरेच लोक असे जे ना पहिला साईबाबांचे भक्त होते आणि नंतर त्यांना स्वामींनी त्यांना खेचून आणले. जसं मला खेचून आणले स्वामींनी, तसं भरपूर लोकांना खेचून आणले. कारण पहिला स्वामी समर्थ हे प्रकट झाले आणि त्याच्यानंतर काही त्या स्वामी समर्थ होते तेव्हा साईबाबा पण होते, पण त्यांची काय भेट झाली किंवा नाही झाली त्याचे काय पुरावे नाही आहेत असं मला वाटतं. पण मित्रांनो, स्वामी समर्थ हे गेल्याच्या नंतर, त्यांनी समाधी घेतल्याच्या नंतर साईबाबा यांच्या इथे स स्वामी आले असं भरपूर जण बोलतात. आणि त्याच्यानंतर साईबाबा देखील बोलले होते, एका कुठल्या तरी अध्याय का कुठल्या कशात साईबाबा बोलले होते की स्वामी समर्थ मीच आहे. आणि असंही काही ह्याच्या बोलले होते, मी स्वामींचा शिष्य आहे म्हणून. आणि त्याच्यामुळे एक भक्त कोणीतरी दर्शन घेण्यासाठी आला होता, साई सच्चरित्रमध्ये लिहिलेलं पण आहे की तो भक्त जेव्हा दर्शन घ्यायला आला आणि बोलला मी स्वामी समर्थांकडे चाललो, तेव्हा साईबाबा बोलले अरे तिकडे जायची गरज काय तुला, मी इथे बसलोय ना, म्हणजे मी स्वामी आहे असं साईबाबा बोलले होते. तर मला तुम्हाला हेच सांगायचं मित्रांनो की साईबाबा आणि स्वामी समर्थ यांचं नातं जे काय असेल, दोघंही मला असं वाटतं दत्ताचे अवतार आहेत. आणि मित्रांनो आपल्याला काय वाटतं ते देखील मला कमेंटमध्ये सांगा, कारण साईबाबांनी आणि स्वामींनी जो मंत्र दिलाय तो सारखाच आहे. म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा स्वामींचाही तोच मंत्र होता, साईबाबांनी तोच मंत्र दिला. आणि प्रत्येकाला माणूस म्हणून पहा हे स्वामींनी पण सांगितलं, साईंनी पण सांगितलंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी आणि साई ह्यांचं म्हणजे असं नव्हतं कधीही ते रागवायचे, कधीही ते प्रेमाने बोलायचं, त्यांच्या स्वभावाला कोणीच ओळखलं नव्हतं स्वामींच्या आणि साईंच्या. आणि ते जे बोलायचे ते करायचंच नाही असं स्वामी पण किंवा साईबाबा हे दोन्ही गुरु तेच बोलायचे जे आपलं योग्य आहे आपल्यासाठी. आणि त्याचमुळे मित्रांनो भक्त हे त्यांना अट्रॅक्ट व्हायचे. आणि मित्रांनो अजून एक मला कमेंट आली होती की मी साईबाबांना मानते आणि आता मला स्वामी पण आवडायला लागलेत, म्हणजे माझ्यासारखी केस होती, तर काय करू मी, मी साईंना मानू की स्वामींना? कारण त्यांना कोणीतरी एकाने सांगितलं होतं की बाबा रे एकाच देवाला मानायचं, म्हणजे स्वामींना तरी मान किंवा साईंना तरी मान. मी म्हटलं का, म्हणजे मी साईबाबांना मानतो आणि मला आता स्वामी पण असं वाटतंय की नाही, स्वामी पण ऑब्व्हियसली शिष्यच असतं, कारण पहिला स्वामी आहेत नंतर साईबाबा आहेत. आणि त्याच्यामुळे जर का मला स्वामींना पण मानायचं असेल, साईंना पण मानायचं असेल, त्यात चुकीचं काय आहे? आपण देव मानतोच ना. आज मी तुम्हाला सांगतो ना, मी फक्त माझा कुळदैवत खंडोबा, मी फक्त माझे कुलदैवता यल्लमाई म्हणजे आमची पंढरपूरमधली, बाकी आपले विठ्ठल वगैरे ह्यांना पण मानतोच आपण देव म्हणून, पण मित्रांनो गुरु म्हणून मी Swami Samarth आणि आपले साईबाबा ह्या दोघांना मी मानतो. गजानन महाराज त्यांना पण मानतो. म्हणजे हे कसं आहे ना मित्रांनो, आपण ज्या ज्या गोष्टीचा जेवढा अभ्यास करू ना त्या गोष्टी आपल्याला जास्त कळायला लागतात आणि मग त्या गोष्टी आपल्याला जास्त जवळच्या होतात. तर त्याच्यामुळे साईबाबांना मी वाचलं होतं म्हणून मला कुठेतरी साईबाबा माझ्या मनातमध्ये आले. त्यांनीच मला सुचवलं असावं कदाचित की बाबा रे तुझं स्वामी यांच्याबरोबर पण तुझं चांगलं जुळू शकतं. आणि त्यामुळे माझी वाईफ जसं मी तुम्हाला सांगितलं किंवा माझी आई हे स्वामींना मानतात आणि मी साईबाबांना मानायचो. पण घरातमध्ये स्वामींची प्रतिमा असेल किंवा मग स्वामींची आई कर आईने केलेली भक्ती असेल, बायकोने केलेली भक्ती असेल, तर कुठेतरी मला देखील स्वामींचा तो लळा लागला आणि हेच कुठेतरी साईंनी माझ्याकडून करून घेतलं मला असं वाटतं. त्यामुळे मित्रांनो साईबाबा असतील किंवा Swami Samarth असतील माझ्यासाठी दोन्ही सारखेच आहेत. पण मित्रांनो स्वामींबद्दल मला भरपूर कमी गोष्टी माहिती आहेत, मी त्यांचा अभ्यास करेलच. पण कसं होतं ना, आपण एखादा देव वाचतो ना जेव्हा कुठलाही देव, तर एका पुस्तकामध्ये एक लिहिलं आहे, दुसऱ्या पुस्तकामध्ये दुसरंच काहीतरी लिहिलं असतं. त्याच्यामुळे काय होतं ना, कुठेतरी विश्वास उडून जातो की खरंच देव होते का. त्यामुळे मित्रांनो आहे ना कन्फ्युजन भरपूर होतं देवां देवांमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये की नाही रे बाबा ह्याच्यात असं लिहिलं आहे आणि त्याच्यात तसं लिहिलं. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील तसंच आहे. काही इतिहास हा सांगतात, काही इतिहास तो सांगतात, काहींनी आपल्या आपल्या सोयीनुसार काहींनी इतिहास लिहिलेत, सगळ्या गोष्टी असतात. पण मित्रांनो त्यांचं कार्य हे महत्त्वाचं आहे बाकी सगळ्या घटनेच्या तुलनेमध्ये. म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, आज स्वामींना प्रत्येक जण मानतात, साईबाबांना देखील मानतात. आज बरेच जण गुरुवार पाळतात, गुरुवार देखील स्वामींचा आहे, साईबाबांचा पण आहे आणि त्याच्यामुळे गुरुवारी आपण मठात जातो, काही जण साईबाबांकडे जातात. ह्या सगळ्या प्रत्येकाच्या आपुलकीचा विषय येतो, आपला आपला प्रश्न येतो आणि त्याच्यामुळे आपण कुठल्या देवाला मानलं पाहिजे, कुठल्या देवाला नाही मानलं पाहिजे हे आपल्याला आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे मला असं वाटतं. बाकी मित्रांनो मी लवकरच स्वामींचे अनुभव जे असे आलेत, मला भरपूर जणांनी कमेंट केली आहे की मला तर स्वामींचे अनुभव असे आलेत मी की कमेंटमध्ये सांगू पण शकत नाही, असे देखील कमेंट आहेत. मी सगळे कमेंट्स वाचलेत पण मी सगळ्यांना रिप्लाय करू शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो मी नंबर दिला आहे आजच्या या व्हिडिओमध्ये, तुम्हाला काही अनुभव असतील स्वामींचे मला खरंच ऐकायला आवडेल. सकाळी मला त्यांचा फोन जेव्हा आला होता मी नाही नाही बोलत तरी एक दहा पंधरा मिनटं त्यांच्याशी बोलत होतो. माझ्याशी ते खूप चांगले बोलले आणि चाळीस वर्ष झालं ते सांगत होते की ते स्वामींना मानतायत आणि ह्या चाळीस वर्षामध्ये खरं तर त्यांचा जो अनुभव होता तो मला भरपूर ऐकायला मिळाला. ते बोलताय समोरून बोर तर नाही होता. मी म्हटलं नाही नाही, मला कसं आहे कुठली गोष्ट जर का मी वाचत असेल, आज स्वामी वाचतोय तर मला त्या गोष्टी वाचायला आवडतं, ऐकायला आवडतं. तर त्यामुळे मित्रांनो तुम्ही मला फोन करू शकता, स्वामींबद्दल काही गोष्टी असेल माझ्याशी तुम्ही डिस्कस करू शकता आणि मला सांगू शकता, कारण मला स्वामींबद्दल आता सध्या शून्य माहिती आहे आणि मला जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. तर मला मित्रांनो नक्की फोन करा. आणि मित्रांनो आपले हे व्हिडिओज कसे वाटत आहेत, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण याच्यापुढे स्वामींचे आणि साईंचे भरपूर व्हिडिओज मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही नवीन असाल तर. तुर्तास सांगतो मित्रांनो, ओम साईराम, श्री Swami Samarth.